नमस्कार मित्रांनो, शबरी कर्ज योजनेमध्ये अर्ज करताना तुम्हाला जामीनदार नावाचा एक जामीनदार हा एक अर्ज सबमिट करावा लागतो. त्यासाठी तुम्हाला तो अपलोड कसा करायचा आणि क-, कुठून डाउनलोड करायचा त्यासाठी मी आजचा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अर्जाचा नमुना मिळेल. अशा प्रकारचा हा अर्ज आहे जामीनदारचा. याच्यामध्ये तुम्हाला संबंधित जे जामीनदार आहेत त्यांची माहिती द्यावी लागतो आणि सोबतच त्याच्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यांचा पत्त्याचा पुरावा, त्याच्यामध्ये तुम्ही इलेक्ट्रिसिटी बिल किंवा टॅक्स रिसिप्ट त्यांची आणि उत्पन्नाचा दाखला किंवा व्यवसायाचा पुरावा असेल तर तो आणि, अ, पासपोर्ट तुम्हाला या ठिकाणी वर, अ, जामीनदार अर्ज, जामीनदार एक अर्ज त्याच्या साईडला जर तुम्ही लावला तर त्याच्यामध्ये तुम्हाला तो, अ, फोटो लावायचा आहे. तर अशाच प्रकारची माहिती होती. भरपूर लोकांचे कमेंट होते की ह्या योजनेअंतर्गत अर्ज करताना जामीनदाराचा जो फॉर्मेट आहे तो आपल्याला कुठून मिळणार, तर तो तुम्हाला आता मी पे-, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही तो सरळ डाउनलोड करू शकता. तो डाउनलोड करा, तो फिलअप करा आणि त्याला तीनशे डी पी आयमध्ये स्कॅन करून सोबतच त्याच्यामध्ये तुम्हाला अपलोड करता येईल. याच्यामध्ये तुम्हाला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे बघा, जामीनदार एक अर्ज दोन एम बीचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड जे संबंधित डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला याच्यासोबत जोडता येतात. तर असाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच महाराष्ट्रातील नवनवीन योजनांची माहिती घेण्यासाठी आमचा व्हॉट्सअप चॅनलला नक्की फॉलो करा, कारण ज्या योजनांवर आम्ही व्हिडिओ तयार करू शकत नाही त्याची माहिती आम्ही आमच्या व्हॉट्सअप चॅनलवर वेळोवेळी देत असतो. धन्यवाद.